नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सुषमा अंधारे आणि रोहिणी खडसे यांची संयुक्त पत्रकार परिषद. रोहिणी खडसे, प्रिया फुके यांना समर्थन देण्यासाठी आम्ही आलो, राजकारणाचा विषय नाही, मदतीची अपेक्षा आहे. आम्ही बहिणींसाठी आलो आहोत. सत्ताधारी पक्षातील लोकांवर गुन्हे दाखल होत नाही. सरकारने लाडकी बहीण म्हणून त्यांना मदत करावी, महिला आयोगाकडून अपेक्षा होती. सुषमा अंधारे, महिला आयोग हा पक्षाच्या कामात व्यस्त आहे. पोलिसांवर गंभीर आरोप केले. यात प्रिया फुके यांनी चौकशीसाठी येण्यासाठी अनेक पत्र पाठवले. महिलांना आयोगाने दखल घेतली नाही. बारा मे दोन हजार पंचवीसला तक्रार विनयभंग तक्रार दिली. यात तक्रारदार अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. भाजप सत्ताधारी कुटुंबातील आहे. भाजपमध्ये घेऊन त्यांना राजकारण करावे. परिणय फुके हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहे. लोक आदर्श घेत असतात.
रोहिणीताई खडसे यांनी त्या विषयाला सुरुवात केली आहे आणि प्रियाजींनी त्यांची कैफियत आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेली आहे. मला वाटतं नागपूरच्या सगळ्या पत्रकारांना हा विषय बऱ्यापैकी माहीत असेल, पण तरीही काय माहीत नाही, पण नागपूरमध्ये एवढं सगळं घडतंय आणि नागपूरच्या काही म्हणजे गोष्टींचा छडा लागत नाही, निष्कर्ष लागत नाही. प्रिया फुके या म्हणजे हे मॅटर पहिल्यांदा नीट मला आपल्यासमोर सांगावं लागेल. हे प्रेम प्रकरणाचं मॅटर नाहीये किंवा माझं.